नमस्कार, आज आपण बनवणार आहोत सुका bombil masala. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी सुके बोंबील आहेत ना 1 इंच एवढे असे तुकडे करून घेतलेले आहेत. 20 ते 30 असे बोंबील आहेत. आणि त्यासाठी आपल्याला ना 2 मोठे बारीक चिरलेला कांदा, 2 मोठे बारीक चिरलेले टोमॅटो, 2 चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ, 4 ते 5 ना कोकम घेतलेली आहे आणि 4 चमचे फोडणीसाठी तेल. गॅसवरती एक मी पॅन गरम करत ठेवलेला होता, तो आता आपला पॅन ना गरम झालेला आहे. तर आपण बोंबील ना थोडे असे भाजून घेऊया. भाजून घेतल्यामुळे आहे ना बोंबीलचा वास असतो ना उग्र, तो येत नाहीये. त्याच्यामुळे ना बोंबील असे थोडे छान असे खरपूस भाजून घेऊया. आता आपले बोंबील छान असे भाजून झालेले आहेत. आता आपण ना गॅस बंद करून घेऊया आणि थंड करून आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. बोंबील 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत. आता गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे. तो पॅन ना आपला गरम झालेला आहे. त्यात आपण ना 4 चमचे एवढे तेल टाकून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. आता आपण ना कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. कांदा आणि टोमॅटो आहे ना छान असा मऊ येईपर्यंत ना शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो छान असा मऊ शिजलेला आहे. आता आपण यात ना अर्धा चमचा हळद टाकून घेऊ, 2 चमचे मालवणी मसाला. आता व्यवस्थित असं आपण ना हे मिक्स करून घेऊया. या मालवणी मसाल्यामध्ये गरम मसाला आहे, त्यामुळे मी वेगळा असा गरम मसाला वापरलेला नाहीये. तुम्ही जर मिरची पावडर वापरत असाल ना तर 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. आता आपला मसाला पण छान परतून झालेला आहे. आता आपण यात ना बोंबील टाकून घेऊया. ते पण 2 मिनिटं असे परतून घेऊया. आता आपले 2 मिनिटं परतून झालेले आहे. आता यात आपण आहे ना थोडं पाणी टाकून घेऊया. 4 ते 5 कोकम टाकूया, चवीपुरतं मीठ, व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया.
आता आपण झाकण ठेवून आहेत ना बारीक गॅस करून 10 मिनिटं वाफवून घेऊया. आता आपली 10 मिनिटं झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या सुक्या बोंबील मसाला तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे आपला bombil masala तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.